ची माहिती म्हणजे तपचर्येसाठी मारुतीराय इथे आईची आठवण करत बसलेले होते आणि या तपचर्येला आई प्रसन्न झाली आणि बुलढाणा म्हणून मधून ही दुर्गा माता इथे आई मा- बजरंगबलीला भेटायला इथे आली गडावर.
देवीचं नयनरम्य दर्शन. इथे असं तासन तास देवीचं दर्शन घेऊन असं.
त्यापासून या गडावरतीच आई राहिलेली आहे, परत काही गेलेली नाही. आणि हिचा माहेर आहे ते बुलढाण्याला आहे.
अंबे माते की जय. तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आता चाललोय अंधेरीला, मुंबईतील उपनगर अंधेरी येथे. मुंबई सात बेटांची मुंबई, त्यातला अंधेरी या अंधेरी इथे गावदेवी अंधेरी पश्चिमेला आहे. स्टेशनपासून पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर तिथेच चाललो आहे. ज्वालामुखीच्या डोंगरावर बसलेली वसलेली जवळजवळ जवळपास साडेसहा लाख वर्षापूर्वीचं हे ज्वालामुखीचं डोंगर आहे, बेसाल्ट दगडाचं डोंगर आहे. त्याच्यावर बसले वसलेली ही चारशे वर्षापूर्वीची गावदेवी, त्या गावदेवीच्या दर्शनाला चाललेलो आहे. चला तर जाऊया. गावदेवीचा विजय असो.
मुंबईच्या गजबजलेल्या अंधेरीत पश्चिमेला एक अनोख्या नैसर्गिक चमत्कार वसलेले गिल्बर्ट हिल. साठ दशलक्ष वर्षापूर्वीच्या ज्वालामुखीच्या उद्रेकातून निर्माण झालेल्या या बेसाल्ट खडकावर श्री गावदेवी दुर्गामाते मंदिर.
हा किशोर मस्कर माझं नाव. तर चाळीस पन्नास वर्ष झाले आम्हाला इथे आहे. तर अनुभव खूप आहे. नवसाला देवी पावते, देवी स्वयंभू आहे. लोक येतात भरपूर, लोकांचं नवस वगैरे करतात लोक, नवस लोकांचे पुरे होतात. यात्रेला भरपूर लोक येतात. गावदेवीची यात्रा असते चैत्राच्या पौर्णिमेला. आमचं व्यवस्थित चालतं सगळं, धंदा पाणी, घरदार सगळं व्यवस्थित आहे घराचं सगळं.
माझं नाव कंचन गोपाल बतीजा. अ, मी लग्न करून अंधेरीमध्ये आलेली आहे. मूळची मी बेळगावची आहे आणि इथं आम्ही आज पंचेचाळीस वर्षापासून आम्ही ह्या गा- एरियामध्ये राहतो आणि भ- प्रयत्न करून दरवर्षी आम्ही इथं वर येतो. पण मध्ये माझा पायाचा त्रास होता, मग मी वर चढू शकत नव्हते आणि जिने पण बरोबर नव्हते. पण नंतर इथल्या आमदारांच्या मदतीने सगळं देव देवीचा रे- जीर्णोद्धार झाला, मंदिर सगळं नवीन प्रमाणे तयार झालेलं आहे आणि आम्ही आता नीटप्रमाणे येऊन जाऊ शकतो. आम्हाला काही त्रास होत नाही येताना जाताना. आणि माझा मुलगा अमेरिकेत राहून पण दरवर्षी आला की इथं नक्की एकदा वर चढतोच चढतो आपल्या मुलांना घेऊन. म्हणून आम्हाला देवी खूप पावते आणि इथं आमच्या अंधेरीची ही कुळदेवता म्हणून प्रसिद्ध आहे.
तर अ, ही गिल्बर्ट हिल वरची, गिल्बर्ट हिल म्हणजे ज्वालामुखीचा हा शिखर आणि ह्या ज्वालामुखीच्या शिखरावरची ही गावदेवी, तिचं आता आपण दर्शन करायला जातो आहोत. बेसाल्ट दगडाची अ, ही गिल्बर्ट हिल आहे. आता ते जाळी लावलेली आहे, पाहता तुम्ही, संरक्षण म्हणजे पडू नये म्हणून जाळी लावलेली आहे. आणि आता आपण इथून पायरी चढत देवीच्या दर्शनाला जातो आहे. अंदाज चला, आई गावदेवीचा विजय असो. गिल्बर्ट हिलवरची टेकडीवरील ही देवी, आता आपण दर्शनाला चाललोय. अंबे माते की, अंबे माते की, आई गावदेवीचा. हे बघा, या टेकडीवरून पहा अंधेरीचं दृश्य पहा, सगळ्या इमारती दिसत आहेत, सिमेंटचं जंगल पहा. आणि आपण टेकडीवरून वरती आलो आहे.
टेकडीच्या पायथ्यापासून सुमारे दहा मिनिटाची छोटी आपली सफर घडून रोमांचक असा अनुभव घेत आपण पोचलो त्या अद्भुत मंदिरात. तिथे आता आपण देवीचे दर्शन घेणार आहोत.
या टोक टेकडीवर आपण विसावा घेऊ शकतो. पहा
गिल्बर्ट हिलवरून मुंबईचे विहंगम दृश्य दिसते. घार व गरुड पक्ष्यांचे जवळून दर्शन होते. शहरात लुप्त झालेली ही निसर्गसंपदा येथे जपली गेली आहे.
बघा, असा मुंबईतील असा गजबजल्या ठिकाणी असं प्राचीन असं हे देऊळ आहे पहा. तर मी आता आहे, हा बेसलचा दगड आहे सहा लाख वर्षापूर्वीच्या या शिखरावरती, आणि या शिखरावरच हे श्री गावदेवी दुर्गा मंदिर माता मंदिर हे तसं हे तसं प्राचीन मंदिर आहे. असं सांगण्यात येतं की चारशे व- वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. तर आपण आता त्याचा इतिहास जाणून घेऊया, चला. तर आई गावदेवीच्या आपण आता दर्शनाला चाललो वरती. अ, छोटं हनुमानाचं मंदिर आहे इथे.
श्री दुर्गा मातेची लोभसवाणी मूर्ती भाविकाचे मन शांत व प्रसन्न करते. येथे असे मानले जाते की मनोकामना पूर्ण होतात, म्हणूनच हे ठिकाण जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. सूर्यास्तावेळी सुवर्णकिरण देवीच्या मुखावर येतात. त्या क्षणी देवीचे रूप अधिकच लोभस व विलोभनीय व तेजस्वी दिसते. भाविकांचे मन शांत, प्रसन्न व भक्तिभावाने भरून जाते.
माझं नाव आहे हरिश्चंद्र विष्णू नेवरेकर. मी इथे गेले पंचावन्न वर्ष आईची सेवा करतो आहे. दुर्गा देवस्थान ट्रस्ट म्हणून इथे कार्यरत असतो. हे चारशे वर्षापूर्वीचं दे आईचं मंदिर आहे. सहा लाख वर्षापूर्वीचा आईचा डोंगर आहे. सहा लाख वर्षापूर्वीचा. आता गव्हर्नमेंटने इकडे लक्ष दिल्यामुळे हे हेरिटेजमध्ये गिनलं जातं आणि आता सरकारने सुद्धा इकडे लक्ष दिलेलं आहे. याची निगराणी सरकारतर्फे सुद्धा चालली आहे आणि ट्रस्ट सुद्धा कार्यरत आहे. हे मारुतीराया या ठिकाणी बसलेले आहेत आणि स्वयंभूदेवी हा मंदिरा गाभाऱ्यामध्ये आहे. सा चारशे वर्षाच्या ची माहिती म्हणजे तपचार्यासाठी मारुतीराया इथे आईची आठवण करत बसलेले होते आणि या तपचार्याला आई प्रसन्न झाली आणि बुलढाणा म्हणून मधून ही दुर्गा माता इथे आई मा बजरंगबलीला भेटायला इथे आली गडावर. त्यापासून या गडावरतीच आई राहिलेली आहे, परत काही गेलेली नाही. आणि हिचा माहेर आहे ते बुलढाण्याला आहे. हेरिटेज डोंगर गेल्या आठ वर्षापूर्वी याची माहिती हेरिटेजमध्ये मिळाल्यानंतर हेरिटेजवाले सुद्धा इथे लक्ष ठेवून आहेत. कोणतेही तोडफोड, नवीन बांधकाम काही करायला देत नाहीत. इथे मध्ये आम्ही लिफ्ट पण करायला घेतलो होतो, लिफ्टला सुद्धा त्यांनी विरोध केला, त्यामुळे लिफ्ट होऊ शकली नाही. पुढे जर हेरिटेजवाल्याने आम्हाला परमिशन दिलं तर इथे लिफ्ट होऊ शकते. धन्यवाद.
फक्त दर्शनानेच नाही तर ऊर्जादायी आणि मनशांती देणारे एक आध्यात्मिक विसाव्याचे ठिकाण आहे. सूर्योदय, सूर्यास्ताचे अद्भुत दर्शन घेण्यासाठी गिल्बर्ट हिल सर्वोत्तम आहे.
इथून समोर मला एअरपोर्ट पण दिसतं, विमानं पण दिसत आहेत. मी जरा झूम करतो. हे पहा विमान, हे बघा विमान आहेत. हे बघा, हा ही विमानतळ दिसत आहेत समोर. हे बघा इथून विमानतळ दिसत आहे. विमानतळ आहे बघा, सहार विमानतळ पहा. अंबे माते की जय. तर ह्या सहा सात लाख वर्षापूर्वीचा ह्या ज्वालामुखीचा डोंगर, हेरिटेज असा परिसर आणि चारशे वर्षापूर्वीचं हे देवस्थान. आणि खरंच इथे आला ना की मनाला शांती भेटते. देवीचंही दर्शन ना नयनरम्य असं दर्शन देवीचं लाभलं आणि एक प्रकारची शांती. आणि इथे विसावा घेण्यासाठी पण चांगलं आहे की तुम्ही मुंबईतल्या गजबजलेल्या ठिकाणी असतात, तिथे सगळा गडबड असतो, गोंधळ असतो आणि इथे आलात ना तुम्ही शांत ठिकाणी दर्शन होतं, एकदम चांगला शांत परिसर आहे, ठिकाण आहे. आणि इथे सूर्यास्त, सूर्योदय पण पाहता येतो आपल्याला, आजूबाजूचा परिसर पाहता येतो. असं हे शांत ठिकाणी असलेलं म्हणजे गजबजलेल्या वस्तीमधलं हे शांत ठिकाण असं तुम्हाला इथे नक्की या दर्शनाला. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. अंबे माते की जय कमेंट नक्की करा. आपण पुढच्या वेळेला नवीन ठिकाणी जाऊ, नवीन देवस्थानाची माहिती घेऊ, प्राचीन अशा देवस्थानाची माहिती घेऊ नवरात्रीत. अंबे माते की जय.
या गजबजलेल्या मुंबईत गिल्बर्ट हिलवरील श्री गावदेवी दुर्गा माता मंदिरला जरूर भेट द्या. इतिहास, निसर्ग आणि भक्तिभाव याचा अनोखा संगम येथे अनुभवायला मिळेल.